प्रदेशाध्यक्षांना या ठिकाणी पत्र व्यवहार करणार आहे की आपण जी कारवाई केलेली आहे ती कोणाच्यातरी तरी सांगण्यावरनं किंवा एक राजकीय आकाशाबुट या ठिकाणी केले सुडबुद्धीने या ठिकाणी केलेले आम्ही कुठंच असं या ठिकाणी पक्षाच्या इंडिया आघाडीच्या सोबत कुठल्या रॅलीत नाही त्यांच्यासोबत फिरत नाही अशा कुठल्याच प्रकारच्या पोस्ट वगैरे हो आम्ही केलेल्या नाही म्हणजे अशा प्रकारच्या चुकीचं हकलपट्टी करणं हे चुकीचं आहे आणि आम्ही याच्या विरोधात सर्वसामान्य कार्यकर्त्याशी मी चर्चा करीन परंतु एक गोष्ट सांगतो की याचा अर्थ असा नाही की आम्ही या पक्षातून काम करणार नाही आम्ही शांत हो बसू जी जे नगराध्यक्ष राहिलेले आहात मुरबडचे आज एकंदरीत सकाळपासून एक पत्र भिरतोय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून आपल्यावरती जी पक्षाने कारवाई केलेली आहे काय सांगितलं कारवाईच्या संदर्भात हे पा आजच मला समजला की पक्षश्रेष्ठीने माझ्या विरोधात या ठिकाणी कारवाई केलेलं आहे आणि ते पत्र या ठिकाणी सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे माझ्यापर्यंत आजपर्यंत कुठल्या अशा प्रकारचं पत्र या ठिकाणी आलेलं नाही आहे परंतु ह्या गोष्टीला जर मी आज वाचप उरले नाही तर नक्कीच सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी संभ्रमात जातील भिवंडी लोकसभेचे जे आमचे उमेदवार आहेत कपिल पाटील एकीकडं एक इंडिया आघाडीचे बाळ्यामा असतील तर बाळ मामाने आमचे संबंधही घरचे आहेत गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही घरचे संबंध असल्या कारणाने खरं आम्ही या पक्षाच्या प्रचारात आम्ही या ठिकाणी सहकार्य सक्रिय नाहीये याचा अर्थ असा नाही की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात या ठिकाणी काम करतोय परंतु मला या ठिकाणी पक्षाला सांगणं आहे माझ्यावर कारवाई करणाऱ्यांना सांगणं आहे की ह्या तालुक्यामध्ये खासदार साहेबांनी पक्षविरोधी किती कामं केले त्याचा देखील तपास करा मागच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला तुम्ही देखील पत्रकार त्या ठिकाणी होतात भाजप विरोधी काम करणारा खासदार कोण आहे तर कपिल पाटील आहे या ठिकाणी पूर्ण पाठिंबा आपल्या विरोधातल्या पक्षी लोकांना देऊन आपली हक्काची या ठिकाणी बाजार समिती घालवली नगरपंचायतच्या निवडणुका तुमच्या समोर आहेत या ठिकाणी स्वतः चार पाच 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 दिवस येऊन त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना जनतेने नाकारलं ना होतं त्याचं खापड भारतीय जनता पार्टीचे काही प्रमुख पार पार देखील चुकीचं आहे मग आपण चार चार पाच पाच दिवस त्या प्रभागात आपण निवडून काय आणू शकलो नाही त्या व्यक्तींना आणि आज आपण जे स्वतः उभे आहेत भिवंडी लोकसभेमध्ये तुम्ही बघताय की पूर्ण तालुक्यामध्ये सर्वसामान्य देखील बोलतोय की कपिल पाटील आठव कोणी कपिल पाटलाला या ठिकाणी स्वीकारायला मागत नाही मोदींचा जनतेचा राग मोदीवर नाही तर जनतेचा राग हा कपिल पाटलावर आहे आणि सुरुवातीपासून सर्वसामान्य लोकांचं या ठिकाणी म्हणणं होतं की या भिवंडी लोकसभेला नवीन प्रतिनिधित्व द्या नवीन माणसाची निवड करा जेणेकरून ही सीख मोदीजींना भेटेल परंतु पक्षाच्या काही एकेकर कार्यकर्ते असतात की ज्यांनी पक्षविरोधी काम केलेलं असतंयच परंतु आम्हाला आमचाच माणूस पाहिजे म्हणजे पाच वर्षे मनमानी करायला या ठिकाणी सोपं जात आहे आणि शेवटी त्यांना ते भोगल येईल आज रामाच्या नावाने तुम्ही पत्र पाठवत आहे रामदूजाची हाकलपट्टी करताय पण ज्या रामाच्या नावाने तुम्ही देशात मतं मागताय त्या राम नावाची तुम्ही हकलपट्टी करता ते शाप या इथल्या लोकसभेच्या उमेदवारला या ठिकाणी लागणार आहे आणि त्याचा पराभव नक्कीच आहे अशी एक हकलपट्टी करून चालणार नाही आमच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे निवडणुकीत नगरपालिका त्यांची अकलपट्टी करा बाजार समितीला ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं आहे त्यांची अकलपट्टी करा आज खासदारच्या सोबत जे चार पाच जे काही वागडविले आहेत त्यांनी कोणाचं काम केलं आहे त्यांचं अकलपट्टी करा आज ते तुम्हाला चालतंय परंतु जे पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय तो तुम्हाला चालत नाही तुमचा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या भूथ प्रमुखांवर नाही आहे तर तुम्ही नेमलेल्या भूत प्रमुखांवरती आहे तुम्ही जिल्हा प्रमुख नेमता सर्वसामान्यांच्या समंतून जिल्हा प्रमुख नेमायला पाहिजे होता त्या प्रमुख तुमच्या मनमानीने तुम्ही नेमता हे असले जिल्हा प्रमुखांना आम्ही देखील मानत नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही देखील यांची हाकलपट्टी केल्याशिवाय राहणार नाही आम्ही एक सर्वसामान्य नगरसेवक आहे आम्हाला काही फरक पडत नाही पण वीस मेला या ठिकाणी दाखवून देऊ की प्रकारे या लोकसभेतून या कपिल पाटलाची हकलपट्टी होईल आणि हे आम्ही दाखवून देऊ दाखवून दिल्याशिवाय ठिकाणी राहणार नाही